NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
फुरसुंगीत पुरोहित स्वीट मार्टमधील कर्मचाऱ्यांशी वाद घालून दुकानाची बदनामी करणारा व्हिडिओ इन्स्टाग्रामवर टाकत एका कथित पत्रकाराने 1 लाखाची खंडणी मागितली आहे. या प्रकरणी पत्रकारांसह दोघांवर फुरसुंगी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. राहुल मच्छिंद्र हरपळे राहणार फुरसुंगी, माऊली चव्हाण राहणार फुरसुंगी आणि अन्य यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. खिमसिंग ओमसिंग राज पुरोहित वय वर्ष 42 राहणार फुरसुंगी यांनी फिर्याद दिली आहे. 17 ते 18 नोव्हेंबर रोजी ही घटना घडली. फिर्यादीनुसार दोघेजण दुकानात आले. त्यांनी तुमच्या काजू मसाल्यामध्ये आळ्या निघाल्या असे सांगून मॅनेजरशी वाद घातला. व्हिडिओ रेकॉर्डिंग करून ही चूक दुकानाची असल्याचं कबूल कराव्या अशा शब्दात धमकावले. सायंकाळी राहुल हरपळे दुकानात आला आणि स्वतःला यूट्यूब चॅनलचा पत्रकार असल्याचं सांगत काजू मसाल्यातील आळ्यांचा व्हिडिओ इन्स्टाग्रामवर टाकल्याची धमकी दिली. बदनामी टाळायची असेल तर 50,000 रुपये द्या अशी मागणी त्याने केली. फिर्यादींनी व्हिडिओ खरा नसल्याचं सांगत त्याला विरोध केल्यावर हरपळे संतापून निघून गेला. यानंतर हरपळेने व्हिडिओ इन्स्टाग्रामवर अपलोड केल्याचा दावा करीत तो 1.5 लाख लोकांनी पाहिला असून दुकान बंद पडेल अशी धमकी दिली. व्हिडिओ डिलीट करण्यासाठी 1 लाख मागितले. पोलिसांकडे गेले तर मार्केटमध्ये फिरताना अडचणीत आणू, सांभाळून राहा असेही बजावले. फिर्यादींनी पोलिसात फिर्याद नोंदवल्यावर हरपळेसह दोघांवर गुन्हा दाखल केला आहे. फुरसुंगी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अमोल मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच NAVPRABHAT NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.